महाराष्ट्र टेलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने जयश्री पाटील यांना पाठिंबा जाहीर. महाराष्ट्र राज्य टेलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्र राज्य टेलर वेलफेअर असोसिएशनचे राज्याचे अध्यक्ष बसवराज उर्फ रजनीकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगलीच्या अपक्ष उमेदवार जयश्री पाटील यांना सांगली 282 विधानसभा मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व टेलर बांधवांनी एकत्र येऊन हिराबाग कॉर्नर या ठिकाणी श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांच्या सांगता रॅलीमध्ये प्रचार सभेमध्ये सहभाग घेऊन त्या ठिकाणी त्यांनी शेकडो टेलर बांधवांसहित जयश्री पाटील, खासदार विशालदादा पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, युवा नेते जितेश भैया कदम, शिवसेनेचे जिल्हा संघटक दिगंबर जाधव, राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी उमेदवार जयश्री पाटील यांनी प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहन केले व भविष्य काळामध्ये आपल्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करेन असे सांगितले. यावेळेला सचिव शशिकांत कोपर्डे, सांगली शहर अध्यक्ष शहाबाज भाई झारी, उपाध्यक्ष श्रीशैल्य साळुंके, महिला विभाग अध्यक्ष संजय तेली, सचिव संदीप टिकारे, खजिनदार आशिष करमुसे, निकिता सोळंके व अनेक पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी जाहीर पाठिंबा दिला. यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले.